फळबागांच्या पाणी व्यवस्थापनामध्ये बहार धरणं हेही खूप महत्त्वाचं आहे. ज्या वर्षी पाण्याची अतिशय टंचाई असेल, अतिशय कमी पाणी उपलब्ध असेल, अशा वेळेस आपल्याला बहार घेणं हे टाळायचं आहे. सध्या आंबा पिकाला मोहर लागलेला आहे किंवा काही ठिकाणी छोटी छोटी फळं लागण्यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. तर समजा आपल्याकडे खूप कमी पाणी असेल तर अशा वेळेस आपण बहार घेणं हे टाळायचं आहे. आता बहार घेणं टाळायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर अशा वेळेस त्या झाडावर लागलेली जी काही फुलं आहेत, छोटी छोटी फळं आहेत, पानं आहेत, ही आपल्याला काढून टाकायची आहेत. तसंच आपल्याला त्या झाडाची वीस टक्के छाटणी करायची आहे. आता जेव्हा झाडांना बहार लागतो किंवा छोटी छोटी फळं लागतात तेव्हा पाण्याची गरज ही अधिक वाढते आणि पाण्याची गरज वाढल्यामुळं तिथं पाणी पुरवठा हा व्यवस्थित केला जात नाही, त्यामुळे उत्पादनही व्यवस्थित येत नाही आणि झाडाच्या गुणवत्तेवरती, झाडाच्या आरोग्यावर देखील तिथं आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळतो. त्यामुळं आपल्याला झाडांवरती बहार घेण्यापेक्षा, फळ उत्पादन घेण्यापेक्षा झाडं जगवणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं ज्या वर्षी आपल्याला पाणी कमी असेल त्या वर्षी आपल्याला फळधारणा किंवा बहार धरणं हे टाळायचं आहे. आता आंब्याला जो काही फेब्रुवारीमध्ये लागणारा बहार आहे हा आंबिया बहार असतो. हा बहार जर आपण टाळला तर आपला पुढचा बहार आपल्याला घेता येतो. जो काही पावसाळ्यामध्ये आपण बहार घेतो त्याला मृग बहार असं म्हटलं तर हा बहार आपण तिथं नक्कीच घेऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो काही उपाय आहे तो म्हणजे खतांचा कार्यक्षमतेने वापर करणं. हो, हे नक्कीच खरं आहे. जर आपल्याला पाण्याची बचत करायची असेल, पाण्याचा कार्यक्षमतेने वापर करायचा आहे, मा-, पाणी मातीमध्ये जर धरून ठेवायचं असेल तर खतांचा कार्यक्षमतेने वापर करायचा आहे. त्यासाठी आपल्याला शेणखत आणि गांडूळ खत हा एक उत्तम पर्याय आहे. शेणखत किंवा गांडूळ खत आपल्याला अधूनमधून झाडाच्या बुंध्याभोवती त्या आळ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. शेणखत टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जैविक पद्धतीने आच्छादन करायचं आहे. आता हे जैविक पद्धतीने आच्छादन करण्यासाठी ऊसाचं पाचट हा एक उत्तम पर्याय आहे. या ऊसाच्या पाचटासोबतच आता गव्हाची काढणी होणार आहे तर गव्हाच्या काढणीनंतर उरलेलं जे काही काड्या असतील, त्याच्यानंतर भाताचा पेंढा असेल, शेतामधून काढलेले जे काही तण असेल तर ह्या तणाचा वापर आपण तिथं आच्छादनासाठी करू शकतो. साधारणपणे पाच ते सहा इंच जाडीचं आच्छादन आपल्याला तिथं करायचं आहे, जेणेकरून उन्हाच्या दिवसभरामध्ये जे काही ऊन पडतं त्या उन्हामुळे जे बाष्पीभवन मातीमधून होणार आहे तर ते तिथं कमी केलं जातं आणि माती पाणी धरून ठेवते आणि पाण्याची बचत होते. आता आपल्याकडे जर जैविक आच्छादन करण्यासाठी तिथं पर्याय उपलब्ध नसेल तर अशा वेळेस आपण प्लास्टिक मल्चिंगचा देखील वापर करू शकतो. ते सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. एका बाजूने सिल्वर किंवा चंदेरी कलर आणि पांढरा कलर असतो आणि दुसऱ्या बाजूने काळा रंग असतो. तर वरच्या बाजूने आपल्याला हा सिल्वर कलर किंवा पांढरा कलर येईल अशा पद्धतीने हे झाडाच्या भोवती किंवा त्या खाली मातीवरती अंथरून घ्यायचं आहे. या पांढऱ्या रंगामुळे किंवा चंदेरी रंगामुळे सूर्यकिरण ही परावर्तित होतात आणि तिथं बाष्पीभवन कमी केलं जातं आणि पाण्याची बचत केली जाते. त्यानंतर पुढचा जो काही उपाय आहे तो म्हणजे झाडाच्या खोडाभोवती छोटे छोटे दगड आपल्याला पसरून टाकायचे आहे आणि मग आपल्याला पाणी सोडायचं आहे. तसंच झाडाच्या खोडाच्या माध्यमातून देखील तिथं बाष्पीभवन हे केलं जातं आणि पाणी झाडामधून वातावरणामध्ये सोडलं जातं. तर ही जी काही खोडं आहेत ही खोडं आपल्याला बारदानांच्या साहाय्याने पूर्णपणे घट्ट बांधून टाकायची आहे. हा उपाय फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्ये करायचा आहे. परंतु हे दोन्ही उपाय म्हणजे दगड त्या झाडाच्या बुंद्याभोवती पसरून टाकणं आणि खोडं ह्या बारदानाने बांधून टाकणं, जर झाडं कमी असतील, छोटी असतील तर अशा वेळेस हा आपल्याला उपाय नक्की करता येतो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण फळबागांचं उन्हाळ्यामध्ये व्यवस्थापन कसं करायचं, कमीत कमी पाण्यामध्ये झाडं कशी जगवायची हे आपण पाहिलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्यतिरिक्त आपण अजून कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.